तर दिशा सानियल मृत्यू प्रकरणी विधानसभेत आमदार अमित साटम यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे त्यांनी सुद्धा आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केलेले आहेत या प्रकरणाचे पडसाद विधानसभेत उमटले बलात्कारातील आरोपींना तात्काळ अटक होते मात्र अन्य लोकांसाठी वेगळा कायदा का आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे तसंच दिशा सालिच्या वडिलांच्या आरोपानंतर सत्ताधारी आता चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसत आहे दिशाचा मृत्यू हा संशयास्पद आहे असं सुद्धा अमित साटम यांनी म्हटलेलं आहे तसंच अमित साटम यांनी ही सुद्धा मागणी केली आहे की या प्रकरणात दिशाच्या मृत्यूला जे कोणी जबाबदार असतील त्यांना अटक करावी आणि त्यांची चौकशी करावी एकच छोटा विषय मंत्री महोदयांना फक्त आठवण करून देतो अध्यक्ष सुप्रीम कोर्टचा अध्यक्ष मोदय याच्यामध्ये जजमेंट आहे अशा पद्धतीच्या बलात्काराचा आरोप जेव्हा होतो तेव्हा संबंधित जे काय ज्यांच्यावर आरोप होतो त्याला तात्काळ अटक करायला लागते मंत्री महोदय आणि त्याची चौकशी करायला काल काल ज्या काल अध्यक्ष महोदय दिशा साल्यांच्या वडिलांनी सतीश साल्यांनी जे काय आरोप केलेले आहेत माझ्या म्हणणं की अन्य लोकांना एक कायदा लागतो ना अध्यक्ष मध्ये करावं ना अध्यक्ष मध्ये एवढीच विनंती आहे करा तुम्ही ही घटना घटना जून ची डिसेंबर बावीस मध्ये एसआयटी नेमली अध्यक्ष महाराज आता आपण मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आहोत साधारणतः घटना होऊन पावणे पाच वर्ष झालेली आहेत अजूनही एसआयटी चौकशी करते असं ते म्हणत किती दिवसांमध्ये एसआयटीचा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज हा माझा थेट प्रश्न आहे किती दिवसांमध्ये किती दिवसांमध्ये एसआयटीचा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज मंत्री महोदय मंत्री महोदय नितेश राणे साहेब ज्याप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री महोदयांना सांगतायत त्याच्याशी मी सहमत आहे जो सामान्य माणसाला नियम आहे तोच नियम मंत्र्याला माजी मंत्र्याला असला पाहिजे मंत्री महोदयांनी त्यातल्या आरोपीला तत्काळ अटक करावी अटक करून त्याची चौकशी करावी अध्यक्ष मारोद